श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, चातुर्मासातील श्रावण महिना हा व्रत वैकल्यासाठी असतो. श्रावणातील प्रत्येक सणाचे महत्त्व अनन्यसाधारण असून निसर्गाशी असलेले विशेष महत्त्व आहे. श्रावणातील व्रत आचरणाच्या परंपरा खास अर्थ आहे. ते लक्षात घेऊन व्रताचरण केल्यास व्रते साजरे करण्याचा परमानंद प्राप्त होऊ शकतो असे म्हटले जाते. श्रावण महिन्यामध्ये विनायक चतुर्थीच्या दिवशी केल्या जाणाऱ्या दुर्वा गणपतीचे व्रत योग्य पद्धत, पूजाविधी, महत्त्व, मान्यता आणि व्रत कथा काय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, उद्या हे श्रावण महिन्यातील विनायक चतुर्थी, या दिवशी दुर्वा गणपतीचे व्रत केले जातं. आता हे कसे केले जाते तर बघा, श्रावण सुरू झाला की हळूहळू गणपती बाप्पांचे आगमनाचे वेध लागतात. मराठी वर्षातील प्रत्येक महिन्याच्या शुद्ध चतुर्थीला विनायक चतुर्थीचे व्रत करण्याची प्राचीन परंपरा आहे. श्रावणातील विनायक चतुर्थी ही विशेष मानली जाते. श्रावणातील विनायक चतुर्थीला दुर्वा गणपतीचे व्रत केले जाते. दुर्वा गणपतीचे व्रतासाठी श्रावणातील शुद्ध पक्षांची चतुर्थी असणे आवश्यक असते. हे व्रत 2, 3 अथवा 5 वर्ष केलं जातं. श्रावणातल्या शुक्ल चतुर्थीला या व्रताचा आरंभ करून पुढील 6 महिने प्रत्येक शुक्ल चतुर्थीला अशीच पूजा करून माघ शुक्ल चतुर्थीला व्रताचे उद्यापन केले तरी सुद्धा चालते. या व्रताच्या उद्यापनाच्या वेळी गुरुजींना बोलून गणेश पूजन, जमले तर हवन करायचा असतो. त्याचबरोबर पिठाचे 11 मोदक करायचे असतात. त्या सर्व मोदकांचा नैवेद्य दाखवून 6 गणपती समोरच राहू द्यायचे आहे, 6 ब्राह्मणाला द्यायचे आहे आणि 6 स्वतः घ्यायचे आहे. ब्राह्मणाला विविध वस्त्र, धान्य दान, ब्राह्मण भोजन असे उद्यापनाला करायचे असतं. 21 मोदक घेतले तर 7 गणपती समोर, 7 ब्राह्मणाला आणि 7 स्वतः असे करायचे असतं. हे व्रत केल्याने श्री गणेशाची अखंड कृपा होऊन सर्व विघ्न संकटांचा नाश होऊन सर्व सुख समृद्धी प्राप्त होत असते. तसेच आपल्या मुलांना सुद्धा विद्येमध्ये यश प्राप्त होत असते. सर्व शुभ मनोकामना पूर्ण होत असतात. सर्व मनोरथ पूर्तीसाठी हे व्रत करतात. विशेष म्हणजे या व्रतामध्ये 6 दुर्वांप्रमाणेच गणपतीला 6 नमस्कार आणि 6 प्रदक्षिणा घालणे आवश्यक मानले जाते. त्यानंतर आता पूजा कशी करायची तर बघा, उद्या जो कोणी हा उपवास करेल त्यांनी लवकरात लवकर सकाळी ब्रह्ममुहूर्तावर ते उठून सुचिरभूत होऊन आपल्या घरातील गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ते आपल्याला स्थापित करायची आहे.
कलश स्थापन पूजन करून गणेश मूर्ती विधियुक्त अभिषेक करून षोडोपचारे पूजन करून आपल्याला स्थापना करायची आहे. लाल वस्त्र, लाल फुलं, लाल फळं हे आपल्याला अर्पण करायचे आहे. 6 खवा किंवा मग मावा मोदक हे आपल्याला अर्पण करायचे आहे. 6 दुर्वा अर्पण करायचे आहे. 6 प्रदक्षिणा करायचे आहे. 6 नमस्कार घालायचे आहे. बेलपत्र, आघाडा, शमीपत्र, दुर्वा हे आपल्याला अर्पण करायचे आहे. त्यानंतर आरती करायची आहे. नंतर अर्घ्य अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला मंत्राचं पठण करायचं आहे, म्हणून प्रार्थना करायची आहे. मंत्र तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. तर त्यानंतर 6 मोदक गणपतीला अर्पण करायचे आहे. 6 मोदक ब्राह्मणाला द्यायचे आहे. 6 आपण खायचे आहे. दुर्वा गणपती व्रत कथा वाचायची आहे. ती कथा नसेल तर गणेश लीलेंचा पराक्रमाच्या कोणत्याही इतर कथा सुद्धा वाचल्या तरी सुद्धा चालेल किंवा अखंड नामस्मरण करत राहायचं आहे. नसतील तर निदान आपल्याला गणेश मंत्र 6 वेळा जप करायचा आहे. या दिवशी एक भुक्त असायचे आहे. सतत श्री गणरायाचे स्मरण करायचे आहे. सात्विक भोजन करायचे आहे. श्रावणात दुर्वा भरपूर उगवतात, तसेच इतर सर्व पत्री फुलं सहज मिळू शकतात. व्रत फारसे अवघड सुद्धा नाही. गणपतीचे पूजन करताना 21 दुर्वांच्या 21 जुड्या किंवा त्यांचा हार गणपतीला अर्पण करायचा आहे. एक मान्यतेनुसार विषम संख्येत गणपतीला दुर्वा व्हायचे आहे, जसे की 3, 5, 7, 9 अशा दुर्वांची जुडी आपल्याला अर्पण करायची आहे. गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण केल्यास गणपती प्रसन्न होतात. मनापासून केली तर आपली प्रत्येक मनोकामना पूर्ण होते. विघ्नहर्ता गणपती बाप्पा आपली इच्छा पूर्ण करतात. तुमच्याकडे काहीही नसले तरी सुद्धा एक दुर्वा तुम्हाला गणपती बाप्पांना मनोभावे अर्पण केली तरी सुद्धा संपूर्ण पूजेचे पुण्य आपल्याला लाभत असते. दुर्वा औषधी वनस्पती आहे. संस्कृतमध्ये दुर्वांना अमृता, अनंता, गौरी, शतपर्वा, भार्गवी नावांनी सुद्धा ओळखले जाते. समुद्र मंथनातून जेव्हा अमृत कलश निघाला तेव्हा तो मिळवण्यासाठी देव आणि दानवांमध्ये ओढताना झाली आणि ओढतानीमध्ये ते थेंब पृथ्वीवर सांडले, त्यातून दुर्वा नामक वनस्पती उत्पन्न झाली. म्हणजेच ही वनस्पती अमृता समान आहे. आता दुर्वा गणपतीचं व्रत कथा काय आहे तर बघा, पौराणिक कथेनुसार अनलासूर नामक राक्षस पृथ्वीवर सर्वांना त्रास देत होता. सर्व देवांनी भगवान गणेशांना प्रार्थना करून रक्षणासाठी धावा केला. बाप्पांनी राक्षसांशी युद्ध केले आणि रागाच्या भरात त्या असुराला खाऊन टाकले. परंतु त्या विषारी राक्षसाने बाप्पांच्या पोटात जाताना उपद्रव सुरू केला. बाप्पांच्या अंगाची लाही लाही होऊ लागली, तोंडातून प्रखर ज्वाला बाहेर पडू लागल्या. तो दाह शांत करण्यासाठी कश्यप ऋषींनी दुर्वाच्या 21 गाठी खाण्यासाठी दिल्या. तसेच 21 दुर्वांची जुडी असा दुर्वा त्यांच्या मस्तकावर ठेवल्या आणि काय आश्चर्य, दुर्वा कूर गणेशाला अर्पण केल्यानंतर गणपती बाप्पांचा अंगांचा दाह शमला. दुर्वांनी आपला गुणधर्म दाखवला. तेव्हापासून गणपतीला दुर्वा आवडू लागल्या आणि गणपती पूजनात दुर्वांचे स्थान अत्यंत महत्त्वाचे बनले.
दुर्वांचे त्रिदल का महत्त्वाचे आहे? तर बघा, गणपती बाप्पाला मोदक प्रिय असतात. आपण नैवेद्य अर्पण करतात, जसे तुळशीची पानं ठेवतो तसे मोदक अर्पण करताना दुर्वा ठेवली जाते. बाप्पांच्या पूजेतही दुर्वांचा हार वाहिला जातो. हार उपलब्ध नसेल तर 21 दुर्वांची जुडी वाहिली जाते. ती देखील उपलब्ध नसेल तर दुर्वांचे त्रिदल वाहिले जाते. दुर्वा अर्पण करताना अनन्य भावे हात जोडून मंत्र म्हणायचा असतो, श्री गणेशाय नमः दुर्वाकुराम समर्पयामी. अशा प्रकारे श्रद्धापूर्वक बाप्पांची प्रार्थना केली आणि दुर्वाकुर वाहून बाप्पांचे व्रत केले तर बाप्पांचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होत असतो. तर अशा प्रकारे ज्यांना कोणाला दुर्वा गणपतीचा व्रत करायचे असेल त्यांनी आवर्जून उद्या करायचं आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीचा हा व्रत आहे, तुम्ही नक्कीच करू शकतात. मुलांसाठी आपल्याला हा व्रत करायचा आहे, जेणेकरून आपल्या मुलांची विद्येमध्ये वाढ होईल, त्यांच्या अभ्यासामध्ये वाढ होईल आणि त्यांच्या करिअरमध्ये सुद्धा त्यांना यश प्राप्त होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.